नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत 325 वर्षांची परंपरा असलेला, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, 21 दिवसात 3 रूपात दिसणारा असा खवळे महागणपती. हा महागणपती देवगडमधील तारामुंबरी येथे 21 दिवस असतो. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती शेतातील माती आणून याच घरातील पुरुषांनी बनविला जातो. या गणपतीला बाहेरील मूर्तिकार चालत नाही. ही मूर्ती बैठी 6 फूट उंचीची असते. गणेश चतुर्थीला या महागणपतीच्या संपूर्ण अंगाला सफेद चुना लावून पूजेला बसवितात. फक्त डोळे रंगविले जातात आणि विधिवत पूजा केली जाते. विशेष म्हणजे यावेळी उंदीर नसतो. दुसऱ्या दिवशी उंदीर पूजेला लावला जातो. तिसऱ्या दिवशी या महागणपतीचे रंगकाम सुरू होते आणि पाचव्या दिवशी संपते. संपूर्ण अंगाला लाल रंग दिला जातो. शेवटचे रंगकाम विसर्जनाच्या दिवशी दुपारी केले जाते. यावेळी संपूर्ण चेहऱ्यावर पिवळे ठिपके दिले जातात. विसर्जनाच्या सकाळी खवळे कुटुंबातील कैलासवासी झालेल्या सर्वांना पिंडदान केले जाते. गणपतीसमोर पिंडदान होणारा हा जगातील पहिलाच गणपती आहे. 21व्या दिवशी याचे विसर्जन केले जाते. अशा या खवळे महागणपतीला लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देखील मान्यता मिळाली आहे. 21 दिवसात देवगडमध्ये आलात तर या गणपतीचं दर्शन नक्की घ्या.